नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत शिवसेनेवर. पण शिवसेना म्हणजे फक्त एकनाथ शिंदे यांची नव्हे, शिवसेना म्हणजे फक्त उद्धव ठाकरे यांची नव्हे, तर जी मूळ शिवसेना आहे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची, त्या शिवसेनेबाबत आपण बोलणार आहोत. ज्यावेळेला महाराष्ट्रात संपूर्ण जम बसला आणि बऱ्यापैकी विस्तार झाला असं लक्षात आलं, तेव्हा बाळासाहेबांनी ही शिवसेना हा पक्ष देशभर न्यायचा चंग बांधला, देशभर न्यायचं स्वप्न पाहिलं. मात्र कालांतरानं काही अडचणी आल्या, काही अडथळे आले आणि त्यांचं ते स्वप्न अधुरं राहिलं. आता त्यांचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं कंबर कसली आहे, निश्चय मनाशी खूणगाठ बांधली आहे. कशा पद्धतीने हे स्वप्न पूर्ण होईल, नेमकी काय योजना आहे, कशा पद्धतीने ते देशभर विस्तार करणार आहेत, या सर्वच माहितीबद्दल आपण चर्चा करूयात, आपण संवाद साधूयात आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरे यांच्याकडून. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
बाळासाहेबांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सुरू असलेली ही योजना असं म्हणता येईल का? एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून सध्या सुरू असलेला प्रयत्न.
आपल्या प्रश्नांचा वेध घेता मला असं इथे म्हणावंसं वाटतं की साधारणपणे ही शिवसेना कोणाची आहे? बाळासाहेब ठाकरे, हिंद स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना शिवसेनेची स्थापना केली. त्याच्यानंतर आपण जर मागोवा घेतला तर ह्याच्यामध्ये खूप फुटाफूट झालेली आहे, नाही असं नाही.
हम्म, हम्म.
बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्या हयातीत सुद्धा त्यावेळी गणेश नाईक गेले, छगन भुजबळ गेले, नारायण नारायण राणे गेले, किंबहुना नंतर नंतर अलीकडच्या काळामध्ये राज ठाकरे पण गेले.
हम्म.
परंतु शिवसेना आणि शिवसेना आणि ठाकरे हे समीकरण महाराष्ट्रात रूढ आहे आणि तेच कायम देशामध्ये पण आहे.
हम्म, हम्म.
शिवसेनेला नाव कुठलं जोडलं गेलंय तर ठाकरे नाव जोडलं गेलंय.
हम्म, हम्म.
आता हे शिवसेनेला शिंदे नाव हे थोडंसं अलीकडच्या काळामध्ये ते मतदारांना मतपेटीतून जरी व्यक्त झालं असलं तरी फारसं लोकांना रुचत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मतपेटीतून काय व्यक्त होतं हा भाग वेगळा आहे, परंतु लोकांना हे रुचत नाही हे शंभर टक्के आहे. आता एकनाथ शिंदेंनी जर बाळासाहेब ठाकरे यांचं जे शिवसेना जी देशभरात पोहोचवायचं जे त्यांनी भूमिका मांडली किंबहुना त्यांचं स्वप्न जे त्यांनी जे पाहिलेलं आहे, तर या पार्श्वभूमीवर या पार्श्वभूमीवर त्यांनी जे प्रयत्न चालू केले, आता त्याला किती यश येईल किंवा काय येईल तो भाग नंतरचा आहे, परंतु आधी आपल्याला हे ठरवावं लागेल किंबहुना लोकांपर्यंत हे घेऊन जायला लागेल की जी न्यायप्रविष्ट बाब आहे, शिवसेना नक्की कोणाची.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आता एकनाथ शिंदेंना यश येईल की उद्धव ठाकरेंना यश येईल?
हम्म, हम्म.
मुळात पहिला प्रश्न असा पडतो की ही शिवसेना कोणाची आहे, धनुष्यबाण कोणाचा आहे?
हम्म.
मला मुळात हा प्रश्न थोडासा उत्तरात मला प्रश्न विचारावासा असा वाटतो की वास्तविक हे चित्र क्लिअर व्हायला पाहिजे की ही शिवसेना नक्की कोणाची आहे.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्याच्यानंतर ते त्याचे जे प्रयत्न आहेत,
पण त्याला अधिकृत हं, हं, हं. पण अधिकृत दुजोरा दिलेलाच आहे ना, त्याचा निकाल लागलेलाच आहे की धनुष्यबाण शिवसेनेचा आहे, अधिकृत शिवसेना शिंदेची असा निर्वाळा दिला गेलेलाच आहे.
अगदीच अगदीच तसा निर्वाळा दिला गेलेला जरी असला तरी ही या याबाबतचा अजूनही न्यायप्रविष्ट बाब आहे. या संदर्भात काही न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, मग त्यामुळे हा एक थोडासा वादग्रस्त मुद्दा होईल.
हं, हं, हं. बरोबर.
आता आपल्याला मूळ मुद्द्यावरती जर यायचं जर म्हटलं तर एकनाथ शिंदेंना देश पातळीवरती किती यश येईल, किंबहुना ते देश पातळीवर शिवसेना घेऊन चालले असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
हं. हं.
परंतु मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यांना याच्यामध्ये फारसं यश येईल असं वाटत नाही.
हं. हं.
कारण मुळात शिवसेनेबरोबर ठाकरे नाव जोडले गेलेले नाही, ही एक बाजू झाली.
हं, हं.
आणि शिंदेचं सुरुवात कशी झाली ही गद्दारीतून झालेली सर्व महाराष्ट्र जाणतो.
हं, हं.
ते फाटा ते शिवसेनेमधून फुटून निघाले, नंतर त्यांची प्रतिमा स्वच्छ झाली, ही शंभर टक्के झाली, मान्यच करावं लागेल.
हं, हं. हं. हं.
विरोधकांनी जे नेरेटिव्ह सेट केलं होतं शिंदेच्या बाबतीत की गद्दार आहे गद्दार आहे, सुरुवातीला ते तसं फील लोकांपर्यंत गेला, परंतु मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालामध्ये एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच्यानंतर ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली लाडकी बहीण योजना, खरं तर श्रेय हे एकनाथ शिंदेंनाच जातं ते लाडकी बहीण योजनेचं, हे आपण नाकारून चालणार नाही.
हं. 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 हो.
तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांनी स्वतःची प्रतिमा जी गद्दार अशी नेरेटिव्ह सेट केला होता विरोधकांनी, त्याच्यामधून ते बाहेर पडलेले आहे.
हं.
परंतु हे झालं एकनाथ शिंदेच्या बाबत.
हं, हं.
एकनाथ शिंदे हा नेता, हा चेहरा आता क्लीन म्हणून पुढे येतोय आणि अतिशय कॅपेबल, कर्तबगार म्हणून पुढे येईल तो, हळूहळू तो चेहरा पुढे येईल. परंतु त्यांच्या बाजूला जे बाजूने जे आलेले आमदार आहेत तर त्यांचं काय आहे, तर त्यांचं जे राजकारण फिरतंय, तुम्ही आता सगळं महाराष्ट्र पातळीवरचं सगळा त्याचा मागोवा घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, हे सगळं स्वार्थ कारणाच्या बाबतीत, स्वार्थ कारणाच्या आगेमागे आणि राजकारणाच्या आगेमागे हे सगळं फिरतंय.
हं.
याच्या पाठीमागे फक्त आणि फक्त अर्थकारण आणि सत्ताकारण एवढंच कारण आहे.
हं.
त्याच्यामुळे एकटे शिंदे शिवसेना सर्वदूर पोहोचवतील का, तर मला इथे शंका वाटते.
हं. हं, हं. बरोबर आहे. शिवाजीराव म्हणतात की एकटे शिंदे सर्वदूर शिवसेना पोहोचवतील काही शंका आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे देशभर नेताना ठाकरे हे नाव शिवसेनेला इतकं जोडलं गेलंय की समजा उत्तर भारतामध्ये कुठेही गेलं, कुठल्याही राज्याच्या कानाकोपऱ्यात गेलं की शिवसेना म्हटलं की पहिलं हा वो ठाकरे की शिवसेना क्या, असा एक प्रश्न येतो. किंवा अगदी दक्षिणेकडे जा, तिथेही पहिला प्रश्न तोच विचारला जातो. ठाकरे आणि शिवसेना हे अतूट दोन शब्द आहेत आणि त्यामुळे त्यांना पक्षविस्तार करताना खूप अडचण येते. अगदी बरोबर तुम्ही मुद्दा मांडला शिवाजीराव. पण आता याच्या पाठीमागे वेगळी परिमाण नजरेस येऊ लागली आहे, बदलती जी राजकारणातली परिमाण नजरेस येऊ लागली आहेत, त्या दृष्टीने एकनाथ शिंदे प्रयत्न करताना दिसत आहेत का? म्हणजे नंबर एक की भाजप आणि त्यांच्यात महाराष्ट्रामध्ये काहीसं वितुष्ट सुरू झालंय, कारण भारतीय जनता पक्ष अजित पवारांना जवळ करतोय, त्याच वेळेला उद्धव ठाकरेंशी समांतर अंतर ठेवून वागतोय. या गडबडीमुळे कालांतराने आपलं भाजपशी जमेलच याची खात्री नाही, म्हणून मग आपण देशभर त्याचा विस्तार करायला हवा, आपली ताकद वाढवायला हवी, हा तर उद्देश त्याच्या पाठीमागे नाही ना?
अर्थात त्यांचा उद्देश तसा असू शकतो, परंतु कसं आहे की ज्याचं घर बळकट तो बळकट असं मला म्हणता येईल. आता परिस्थिती काय आहे, परिस्थिती जरी बदलली बदललेली असली, एकनाथ शिंदेच्या बाजूने आता जरी परिस्थिती असली आणि त्यांच्याकडे आवक ही जास्त असली तरी हे परिमाण कायमच स्वरूप लागू पडेल का, तर मला असं वाटत नाही. ऊर्जित अवस्था उद्धव ठाकरे गटाला सुद्धा मिळू शकते, शंभर टक्के मिळू शकते. कारण आता आगामी जी बीएमसीची जी निवडणूक आहे, आता बीएमसीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण एक मुद्दा जर इथं जर घेतला तर काय सांगतं विधानसभेच्या निवडणुकीतले निकाल काय सांगतात, साधारणपणे दहा आमदार मुंबई मुंबईमधले आहेत, कोणाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाचे. तर असं जर असेल तर आता परिस्थिती सगळीकडे घवघवीत यश शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना मिळत असताना मुंबईमध्ये काय परिस्थिती झाली, तर ठाकरे गटाने बाजी मारली नाही असं नाही, त्यांचे दहा आमदार त्या परिसरात जर निवडून आले मुंबई परिसरात तर त्यांची ताकद नाकारून मुंबईमध्ये तरी चालणार नाही. आता इथे एक प्रश्न असा पडतो, जर बीएमसी मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांनी जर आपला स्ट्राईक रेट चांगला ठेवला, चांगला परफॉर्मन्स जर केला तर या पक्षाला शंभर टक्के ऊर्जित अवस्था मिळण्याचे चान्सेस आहे. परंतु आता एकनाथ शिंदे यांनी काय करायला पाहिजे, आपण काही सल्लागार नाहीये त्यांचे, परंतु आपण एक विश्लेषणात्मक जर आपण त्याचा जर विचार केला तर भारतभर त्यांचा विस्तार करण्यापूर्वी आधी महाराष्ट्र बळकट करायला पाहिजे होता. स्वर्गीय हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं, सैनिक घडवला, शाखा शाखा स्थापन केल्या, सैनिक घडवला आणि तिथं ते मानसिकदृष्ट्या ते प्रचंड स्ट्रॉंग आपली माणसं केली. परंतु इथे काय परिस्थिती आहे, आता यांच्या बाजूला जे काही जे आमदार आहे हे सत्तेसाठी, पदासाठी, लोभासाठी, स्वार्थासाठी हे आमदार आलेले, हे सूर्यप्रकाशा इतकं ढळढळीत सत्य आहे, हे स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा नाकारणार नाही. मग अशा पार्श्वभूमीवर जिथं स्वार्थाचा जिथं वास येतो तिथे डिवोशन किंवा निष्ठा किंबहुना स्वतःहून काम करण्याचं किंवा पुढे होऊन काम करण्याची जी पद्धत असते तेवढी होईल का, जी बाळासाहेब ठाकरेंच्या काळात झाली होती, तर तेवढं होणार नाही, हे निश्चितच होणार नाही.
हा, अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला शिवाजीराव तुम्ही की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तितकंसं यश बाहेर मिळेल याची खात्री नाही. पण मला यात शंका आणखी एक दिसते की भाजप आणि त्यांचं जे शीतयुद्ध सुरू आहे राज्यभरामध्ये किंवा बाकी केंद्रातल्याही पातळीवरती, तर त्यासाठी ठिकठिकाणी शहाला काटशह देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं सध्या सुरू असताना दिसतोय. म्हणजे मुंबई महापालिकेमध्ये, ठाण्यामध्ये सध्या अनेक ठिकाणी शीतयुद्ध सुरू आहे. पुण्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या प्रबळ उमेदवारांना शह देण्यासाठी, काटशह देण्यासाठी ते नव्यानं काहीतरी आखणी करतायत, नवे माणसं घेतायत आणि ती मोठी करण्याचा प्रयत्न पुण्यामध्ये देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं सुरू आहे. आता मध्यंतरी त्यांचं स्टेटमेंट असं आलं होतं की आम आदमी पक्षामध्ये आम आदमी पक्षाच्या जी निवडणूक आहे त्यांच्या विरोधामध्ये पंधरा उमेदवार उभे करणार होते ते दिल्लीमध्ये, दिल्लीच्या निवडणुकीमध्ये, परंतु आम्ही तसं केलं नाही आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. या सगळ्या गणिताहून असं एक लक्षात येत नाही का की सातत्यानं ते भाजपला आम्ही तुमच्यावर उपकार करतोय किंवा आम्ही तुमच्या सोबत आहोत हे लक्षात ठेवा, अशी जाणीव करून देण्याचा प्रयत्न तर नाही?
नक्कीच. मलाही ते माझं मत वैयक्तिक तसंच आहे की त्याच पद्धतीने कदाचित हे एक दबाव गट निर्माण करण्याचा तो प्रयत्न असावा असं साधारणतः म्हणायला हरकत नाही.
हं.
कारण असं आहे की केंद्रामध्ये जी सत्ता आहे, मोदी सरकार जे आहे, तर त्याला जो पाठिंबा आहे, त्या सरकारला जो पाठिंबा आहे तो पाठिंबा चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा आहे.
हं. हं, हं.
आता नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांचा जर इतिहास पाहिला गेला तर ते थोडंसं सरकार असुरक्षित आज जरी नसलं तरी भविष्यात सुरक्षित आहे असं म्हणता येणार नाही.
हं.
आणि थोडंसं विश्वासार्हतेचं राजकारण तिथे आहे का, तर ते नाहीये त्या दोघांच्या बाबतीत.
हं, हं.
त्यामुळं मला असं वाटतं कदाचित आपलं महत्व अधोरेखित करण्यासाठी शिंदेच्या, एकनाथ शिंदेच्या ज्या वेगवेगळ्या चाली आहेत तर त्यात ह्या सर्व चाली आहेत की आम्हाला वगळून मला हलक्यात घेऊ नका, हे जे त्यांचं जे वाक्य आहे ते फारसं बोलकं आहे.
हं. हं. हं, हं.
हा इशारा फक्त काही उद्धव ठाकरे किंवा अजित पवार किंवा फडणवीस यांनाच नाही, कदाचित तो जास्त करून मला तरी असं वाटतंय की तो जास्तीत जास्त इशारा हा भाजपकडे बोट दाखवणारा दिसतो मला.
हं. हं. हं, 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 हं. अगदी महत्वाचं विश्लेषण केलं की मला हलक्यात घेऊ नका. या सगळ्याचा सार काय आहे तर ते एक वाक्य आहे आणि ते फार महत्वाचं वाक्य आहे की मला हलक्यात घेऊ नका. त्यामुळेच ठिकठिकाणी जो त्या शिवसेनेतर्फे जो दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, देशभर फैलावण्याची जी योजना आहे तो देखील त्याचाच एक भाग असू शकतो असं शिवाजीरावांचं म्हणणं आहे. शिवाजीराव, मला एक सांगा, बाळासाहेब स्वतः असताना त्यांनी संजय निरुपमांना सामनाच्या हिंदी आवृत्तीचं संपादक केलं होतं. एकोणीसशे शहाण्णवच्या दरम्यान त्यांनी उत्तर भारतीयांचं संमेलन भरवलं होतं मुंबईमध्ये. आणि अशा पद्धतीची काही योजना आखली तर यश मिळू शकतं का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला?
मुळात काळाच्या ओघात राजकारण खूप बदल बदल झालेला आहे.
एकमेव द्वितीय म्हणजे बाळासाहेब ठाकरे होते हे आपल्याला मान्यच करावं लागेल की जे एका शब्दावरती मुंबई चालू बंद वगैरे ह्या सर्व गोष्टी करू शकत होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ज्या व्यक्तीने कधी मी असं बोललोच नाही, कोणतंही वादग्रस्त वाक्य असो, मी असं बोललोच नाही असं कधी युटर्न कधी ज्या व्यक्तीने मारला नाही, हे वेगळंच व्यक्तिमत्व होतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे मोहमयी व्यक्तिमत्व शिवसेनेमध्ये शिवसेनेला जन्म घालताना त्यांनी ते त्या पद्धतीने सैनिक घडवत घडवत नेले आणि त्याचा इम्पॅक्ट, त्यांच्या ज्या व्यक्तिमत्वाचा जो इम्पॅक्ट आहे, जो प्रभाव आहे, तो त्यावेळी शिवसैनिकांवरती होता आणि ते त्यांचे जे नेते त्या मंडळ त्या पद्धतीचे ते त्यावेळी घडले होते.
हम्म. हो. हम्म, हम्म.
आता नारायण राणे कोण होते, ते मुख्यमंत्री पदापर्यंत गेले.
हम्म.
अशी अनेक बोलकी बोलकी उदाहरणं आहेत की खूप आहेत, म्हणजे अशी भरपूर उदाहरणं देता येतील की जे अगदी कोणीच नव्हते राजकारणात, त्यांचा काही आयाम नव्हता, त्यांना काही त्यांचं पार्श्वभूमी नव्हती, तर अशा नेत्यांना, अशा अशा कार्यकर्त्यांना त्यांनी राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोहोचवलेलं आहे.
हम्म.
ती एक वेगळी पार्श्वभूमी होती, परंतु तो वकूब होता, हिंदू हृदय सम्राटांचा तो वकूब होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु आता तसा वकूब कोणामध्ये आहे का, तर मला असं वाटतंय तो कोणातच नाही.
हम्म.
तो ना उद्धव ठाकरेंमध्ये आहे ना एकनाथ शिंदेमध्ये आहे.
हम्म.
ही वस्तुस्थिती मान्यच करावी लागेल. जो वारसा होता खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचा, जो खऱ्या अर्थानं आपण त्यांची जी बोलण्याची लकब होती, किंबहुना त्यांची जी रोखठोक भूमिका मांडण्याची जी पद्धत होती, एकदम कणखरपणे जी पेश लोकांसमोर पेश येण्याची जी पद्धत होती ती राज ठाकरेंपर्यंत राज ठाकरेंना होती.
हम्म, हम्म. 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 हम्म.
असा वारसा हा आपण मान्य करू शकतो की ठीक आहे, बायोलॉजिकल वारसा समजा उद्धव ठाकरे असू शकतात, परंतु खऱ्या अर्थानं वारस जर कोण झाले असते तर राज ठाकरे हे शंभर टक्के झाले असते.
हम्म. हो.
परंतु ती अंतर्गत काही कारणं असतील किंवा इतर काही गोष्टी असून राज ठाकरे ते झाले नाही.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळं काय झालंय की ही जी पडझड आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी आहे, तर ह्या आपल्याला समोर येताना दिसतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या नेत्यांचा वकूब पाहिला, दोन्ही नेत्यांचा, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे, ह्या पार्श्व या दोघांचा वकूब पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की फार त्यांना विस्तारण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे असं मला तरी सध्या तरी वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर.
हा,
त्यांची फार विस्तार करण्याची क्षमता असं नाही. आता जेवढा पक्ष आहे तेवढाच त्यांनी जपून ठेवला, टिकून ठेवला तरी खूप आहे असं म्हणणं आहे मला. शिवाजीराव, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आपल्या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की हा एकूणच प्रयत्न पक्षविस्ताराबरोबरच भारतीय जनता पक्षावर दबाव वाढवण्याचा आहे. मला हलक्यात घेऊ नका असेल किंवा आम आदमी पक्षाचे पंधरा लोक आमच्याकडून निवडणूक लढवणार होते, मग आम्ही तुमच्यामुळे लढवली नाही वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी एकूणच भारतीय जनता पक्षावर दबाव वाढवण्याच्या जर असतील, या दबावाला भारतीय जनता पक्ष मुळातच प्रचंड मजबूत आहे सध्या राज्यातही आणि देशातही. भारतीय जनता पक्ष यांच्यासारख्या पक्षांना कितपत बळी पडेल की कितपत दबावाला वीक घालेल?
भारतीय जनता पक्ष यांच्या यांचा एकनाथ शिंदे जे दबाव गट तयार करतात किंवा जो प्रेशर निर्माण करायचा प्रयत्न करतायत, तर याचा फार इम्पॅक्ट, फार प्रभाव भाजपावरती होईल असं मला अजिबात वाटत नाही.
हम्म.
मुळात शिंदेंना, एकनाथ शिंदेंना अजून पक्ष मजबूतीसाठी प्रचंड प्रयत्न करावे लागणार आहे.
हम्म.
आता त्यांच्या सोबत कोण आहे तर ते कंपनीचे सगळे शेअर्स होल्डर आहेत, जे आमदार आहेत ते सगळे शेअर्स होल्डर आहेत, ते लाभापोटी आलेले आहेत, ते त्यांच्या निष्ठा एकदा तपासायची गरज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकनाथ शिंदेंनी त्यांच्या निष्ठा तपासाव्यात, त्यांचा प्रभाव त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात तपासावा, त्यांचा अभ्यास करावा. जर काही परीक्षा त्यांच्या घ्याव्या, परीक्षा म्हणजे कुठल्या अर्थानं की एखाद्याला समजा शब्द दिला असेल, आता उदाहरणार्थ आपण अं तसं उदाहरण जर घ्यायचं असेल तर रायगडचं आपण घेऊ शकतो, भरत गोगावलेंचं.
हम्म.
ते गेले दोन अडीच वर्ष ते म्हणत राहिले की मला मंत्रीपद मिळणार, मला मंत्रीपद मिळणार.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ठीक आहे ते सोडून गेले नाही, परंतु थोडेसे त्यांची विधानं वादग्रस्त झाली. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे लाभापोटी, स्वार्थापोटी, सत्तेसाठी जे जवळ आलेले आहेत यांची परीक्षा घेण्याची ही वेळ आहे एकनाथ शिंदेंना.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यावेळी आपण मोठी मजल मारतो त्यावेळी दोन पावलं मागे जायला लागणार हे शंभर टक्के आहे.
हम्म.
अं, पक्ष बळकटीकडे ज्यावेळी शिंदे नेणार असतील तर त्यावेळी स्वतःची जी माणसं आहेत स्वतः ह्या माणसांना तपासायला पाहिजे. कारण जर तपासलं नाही तर ज्या माणसांच्या जोरावरती आपण मोठी उडी मारणार आहे, मोठी झेप घेणार आहे, त्या माणसांचा वकुबही तपासला गेला पाहिजे, अन्यथा मोठा फियास्को होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. हम्म. खरंय.
स्वतः एकनाथ शिंदे हे अतिशय प्रभावशाली नेतृत्व उदयास येत आहे किंबहुना त्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे.
खरंय.
परंतु भाजपाच्या दृष्टीने जर विचार केला तर आज ते तसं त्यांचं फार दखल घ्यावी असं काही नाहीये, कारण राष्ट्रीय पक्ष भाजपा आहे, ते त्यांची भरपाई, शिंदेची भरपाई अजित पवारांकडून काढतील किंवा कुठूनही ते करू शकतात. त्यामुळं जी नाराजी एकनाथ शिंदे असतील किंवा ज्या पद्धतीने त्यांचा ताणतणाव असेल किंवा इतर गोष्टी, त्यांचे लाड फार भाजपा करील असं मला काही वाटत नाही.
हम्म. हम्म.
कारण हा त्या भाजपाला पण माहिती आहे की हा शेअर होल्डरांचा पक्ष आहे, सध्या ही मजबूती केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही.
वाटत नाही. हम्म. हम्म.
आणि त्याच्या त्याच दृष्टीने एक पाऊल शिंदे साहेब हे पुढे टाकतायत की आपला पक्ष विस्तारण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत निश्चितच, परंतु आव्हान प्रचंड मोठं आहे.
हम्म.
कदाचित कदाचित हेच काम समजा आता ते अशक्य आहे, ज्या अशक्य गोष्टी न बोललेल्या बऱ्या, परंतु हेच काम जर राज ठाकरेंनी जर हातात घेतलं असतं, बाळासाहेबांचं नाव, ठाकरेंचं नाव, शिवसेनेचं नाव, धनुष्यबाण, उद्या जर ही परिस्थिती समजा निर्माण झाली असती तर ते कदाचित यश राज ठाकरे यांना मिळू शकलं असतं, ते यश उद्धव ठाकरेंना थोडंफार मिळू शकलं असतं.
हम्म. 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 हम्म.
पण एकनाथ शिंदेपुढे हे कडवं आव्हान आहे, त्यांना यश मिळणार नाही का?
हम्म.
कदाचित मिळू शकतं, पण त्या प्रमाणात मिळणार नाही असं माझं स्पष्टपणे मत आहे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर भूमी. एकनाथ शिंदे प्रभावी नेते आहेत असं म्हणतात शिवाजीराव, पण भारतीय जनता पक्ष इतका मजबूत स्थितीमध्ये आहे सध्या राज्यात आणि देशामध्ये, त्यामुळे तो फारसा एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या ज्या कुरबुरी आहेत किंवा कुरघोडी आहेत त्या फारशा सहन करेल किंवा त्याला फारसा दबावाला बळी पडेल असं चित्र सध्या तरी दिसत नाही. कारण त्यांना माहिती आहे, फार सुंदर शब्द वापरला शिवाजीरावांनी की ही कंपनीचे शेअर होल्डर आहेत आणि कंपनी म्हणून एकनाथ शिंदेच्या पाठीमागे आलेली बरीच मंडळी आहेत असं शिवाजीरावांचं म्हणणं आहे. पण त्याच वेळेला ते सांगतायत की जर हा प्रयत्न राज ठाकरेंनी केला असता, हा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला असता तर कदाचित त्याला यश मिळालं असतं. त्याचं कारणही त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की ठाकरे आणि शिवसेना हे दोन शब्द अतूट आहेत. देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, विस्तार करा, तर शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना ही ओळख आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना ती ओळख निर्माण करायला खचितच बराचसा काळ लोटावा लागेल, बराचसा काळ जावा लागेल. अतिशय विस्तृत आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली शिवाजीराव आतकरी यांनी. अत्यंत व्यग्र दिनक्रमातून आपण वेळ काढून एबीसी न्यूज नेटवर्कच्या दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.